नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आधी निकाल येऊन दिला मग शिंदेंनीच केला नार्वेकरांचा करेक्ट कार्यक्रम. मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशाने होणार नार्वेकरांचाच गेम. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान मिलिंद देवरा यांच्या शिंदे गटात पक्षप्रवेशामुळे दक्षिण मुंबईतल्या मतदारसंघातील गणिते बिघडण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा दक्षिण मुंबईवरील दावा भाजपला सोडावा लागणार. त्यामुळेच भाजपने मागील काही दिवसांपासून या जागेसाठी तयारी देखील सुरू केली होती. पण मध्येच मिलिंद देवरा शिंदे गटात आल्यावर भाजपला आता ही जागा शिंदेंना द्यावीच लागणार. त्यामुळेच राहुल नार्वेकरांना आधी निकाल येऊन दिला तोपर्यंत कुठलीही हालचाल केली नाही आणि जसा निकाल आला त्यानंतरच मिलिंद देवरांना शिंदे गटात पक्षप्रवेश दिला आणि या पाठीमागे मोठी राजकीय खेळी असल्याचे देखील बोललं जात आहे. ज्या दक्षिण मुंबईच्या जागेवर नार्वेकरांचा दावा होता त्याच जागेवर मिलिंद देवरा आता हक्क सांगणार हे नक्कीच. त्यामुळे आधी निकाल येऊन देणं आणि मग त्या जागेवर देवरांना हक्क देणं या पाठीमागे निश्चितच नार्वेकरांची गोची करून त्यांचं तिकीट कापण्यासाठी केलेली ही राजनीतिक मुसंडीगिरी आहे अशी राज्याच्या राजकारणात चर्चा चालू आहे. तसेच राहुल नार्वेकरांच्या त्या जागेवरती दुसऱ्याला दावा दिल्यानंतर नार्वेकर येत्या काही दिवसात स्पष्टच उघडपणे बोलून देणार आपल्या हक्कासाठी असे देखील राज्याच्या राजकारणात चर्चा चालू आहे. त्यामुळेच आता नार्वेकरांनी त्यांची नाराजी स्पष्टपणे व्यक्त केली आहे. त्यामुळे जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशा पक्षांतर्गतल्या मतभेद पण समोर येणार हे निश्चितच. तर मित्रांनो, मिलिंद देवरा यांना पक्षप्रवेश देऊन शिंदे गटाने राहुल नार्वेकरांची गोची केली आहे की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.